आपण म्हणतो ना, in the world full of Animal, Pushpa, K G F, I was serving Prem.
हम्म. Yeah.
मी आता तन्वीसोबत अजून राहिलो तर तन्वीलाच जास्त हर्ट होईल, कारण तिच्या एक्सपेक्टेशन्स वेगळे आहेत, माझ्या एक्सपेक्टेशन्स वेगळे आहेत, तिची इंटेन्सिटी वेगळी, माझी इंटेन्सिटी वेगळी आहे.
हम्म.
त्या मुद्द्यांमध्ये काय ट्रिगर असेल की अंडी चोरी होत आहेत, गॅसचं भांडं चोरी होत आहे, बॉडी वॉश चोरी होतोय.
हम्म.
मला एक गोष्ट खूप कन्फ्युजिंग वाटली की पहिल्या आठवड्यात जेव्हा उपोषण झालं होतं, चावी चोरी झाली होती, घरातला पहिला मुद्दा मी उचलला होता, आठवडाभर मी दिसलो होतो आणि ते सगळं झाल्यावर पण धक्क्यावर भाऊ बोलले की तुम्ही दिसलाच नाही.
हम्म. हम्म.
एक सिच्युएशन मला खूप, मला असं वाटतं की आतमध्येच आम्हाला रुचिताच्या आवाजाचा त्रास होतोय, पण बाहेर पण तितकाच होत होता.
हो. <laughs>
असा पटकन इथून काहीतरी ऐकेल, तुला दिसणार पण आहे टेबलच्या मागे उभा असेल, इथून पटकन जाऊन काहीतरी तिकडे जाऊन सांगेल का रे ते तिकडे तसं बोलत होते. आणि तो हवं तेव्हा तो क्यूट आणि लहान मुलगा प्रेझेंट करतो आणि हवं तेव्हा तो त्याचा फायदा घेतो.
हो. स्मार्ट पण प्ले करतो.
हो. आणि ते मग मला आता कुठेतरी कन्फ्युजिंग वाटलं की भाऊंनी असं का केलं.
हम्म. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bigg Boss Marathi season सहाच्या घरातून नुकताच तुमच्या सगळ्यांचा लाडका Ayush Sanjeevने निरोप घेतलेला आहे आणि आयुष आता आहे माझ्याबरोबर. मला वाटतं बिग बॉसच्या घरामधला मोस्ट लॉयल आणि मोस्ट जेन्युइन कंटेस्टंट होतास तू आणि मला स्वतःला फार वाईट वाटलं तू बाहेर आलास बघितल्यावरती, कारण फारच छान खेळत होतास यार.
<laughs> Thank you.
म्हणजे लोक असं खूप म्हणत होते की तू खूप असं दिसत नाहीयेस दिसत नाहीयेस, पण मला असं वाटत होतं किंवा कदाचित आपण आधी भेटलोय म्हणून मला तू कसा आहेस थोडंफार अंदाज होता. सो मला असं वाटत होतं की तू जसा आहेस तसा तिथे राहून ते खेळायचा ट्राय करतोस ना कोणाच्या अध्यात ना कोणाच्या मध्यात. तुझ्यासाठी पण हे तेवढं शॉकिंग होतं. तुला थोडासा अंदाज होता की आजारी आहे तर होऊ शकतं हे.
मला हा म्हणजे तसा तसा लास्ट तो पाचव्या आठवड्यात मला थोडासा अंदाज आला होता, पण हे खरंच शॉकिंग नाही पण सॅड होतं यार.
हम्म.
म्हणजे ऑब्व्हियसली तिकडे आपण जातो तर जिंकायच्या हिशोबाने जातो, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
काय?
सो जे झालं ते झालं, पण तू जे म्हणालीस की जसा आयुष तू बघितला होतास तसाच आत होता, आणि ते माझं one of the biggest motive तेच होतं की जसा मी आहे तसा राहण्याचा प्रयत्न करेन, मी स्वतःला बदलणार नाही.
हम्म.
हा रियालिटी शो आहे, इथे रिअल राहणं गरजेचं आहे आणि मी रिअल होतो.
हम्म. करेक्ट. हम्म. तीच तुझी स्ट्रॅटेजी आधीपासून हेच ठरवलेलंस का की तीच स्ट्रॅटेजी म्हणूनच ते तू हे केलेलंस?
बघ, आपण जेव्हा असं असतं ना की आपण जेव्हा खरं बोलतो तेव्हा आपल्याला लक्षात नाही ठेवावं लागत, जेव्हा आपण खोटं बोलतो तेव्हा आपल्याला लक्षात ठेवावं लागतं की मी काय बोललो होतो.
हम्म. करेक्ट.
तर असं वाटतं की तू ज्या म्हणालीस आता की तू मला आधी पण भेटली होतीस आणि तुला माझी पर्सनॅलिटी माहीत होती, आणि माझा one of the biggest motive हाच होता की जसा मी आहे तसा आत राहणं.
हम्म. हम्म.
म्हणजे ही स्ट्रॅटर्जी नाही तर रियालिटी शो मध्ये रिअल राहायचं होतं मला आणि मी तेच केलं.
हम्म.
आणि जी लोक सो कॉल्ड गेमच्या नावाखाली खोटं बोलतायत त्यांना ते लक्षात ठेवावं लागतं की मी Last आठवड्यात काय बोललो होतो, सो आता मला ते करायचं आहे का, मी हिला हे बोललो होतो का.
Yeah. हम्म.
तर तसं मला काही लक्षात ठेवावं लागत नव्हतं, कारण मी खरं बोलत होतो, मी प्रेझेंटमध्ये जगत होतो, मी प्रेझेंटमध्ये जे वाटत होतो ते करत होतो.
हम्म.
सो त्यामुळे having no game was my game.
<laughs> पण आता तू इतक्या आठवडे होतास घरामध्ये, तुला असं वाटतं खरं की तिथे खरं राहणारा नाही फार टिकू शकत असं वाटतं तुला? म्हणजे खरं राहणं हा वीकनेस बनू शकतो तिथे जाऊन?
नाही यार, ऍक्च्युली बघ, मला बाहेर आल्यावर ना आतमध्ये आपल्याला कळत नाही, पण बाहेर आल्यावर मला एक गोष्ट कळली की सेकंड थर्ड वीक मध्ये जेव्हा माझा गेम स्ट्रॉंग होत होता तेव्हा बऱ्याच लोकांचं किंवा एक्स प्लेयर्सचं हे मत होतं की आयुष जिंकू शकतो ही ट्रॉफी.
हम्म. हम्म.
सो मी तर खरा राहत होतो.
हम्म.
जर माझी तब्येत कदाचित बरी नसती झाली तर माझी ही ही पर्सनॅलिटी लोकांना आवडत होती.
हम्म. तर तू असतास डेफिनेटली. हम्म.
इव्हेंच्युअली सगळं लोकांच्या हातात आहे.
हम्म.
इव्हेंच्युअली लोकांना काय आवडतंय, लोकांना खरं बघायला आवडतंय, लोकांना भांडणं बघायला आवडतं, लोकांना काही आवडू शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यामुळे आपण म्हणतो ना, in the world full of Animal, Pushpa, K G F, I was serving Prem.
हम्म. Yeah.
आणि लोकांना कदाचित तो प्रेम किंवा तो राज जो आहे तो आवडतो आधीपासून.
हम्म.
तो माझ्यासाठी खरा अल्फा मेल तो आहे.
हा.
<laughs> आणि जसा मी आहे तसं मी राहणं ठरवलं होतं.
हम्म.
आणि लोकांना जितका प्रेम आणि राज आवडला होता तितकाच कदाचित मी पण आवडलो असतो.
डेफिनेटली. म्हणून ते शॉकिंग होतं. म्हणजे आम्हाला पण कळत होतं की तुझी तब्येत आणि ते मध्ये दोन दिवस तू दिसला पण नाही, सो त्यावरून एक अंदाज होता लोकांना, पण ते शॉकिंग होतं.
येस.
असं वाटलेलं की एक चान्स तुला मिळेल कदाचित.
आणि ऍक्च्युली मिळाला का, म्हणजे फोर्थ वीक मध्ये जेव्हा मी टास्क कुठलाही टास्क परफॉर्म नव्हता केला तरीही वोट्स होते.
हम्म. हम्म. हो.
आणि हे मी दुसऱ्यांदा नाही एक्सपेक्ट करू शकत, कारण बाकी लोक करतायत काय ना काय, बाकी लोक भांडतायत, काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांचं.
करेक्ट आहे. या. हम्म.
आणि त्यांच्या बदल्यात जर मी व्हिजिबिलिटीज नाही देऊ शकत आहे, मी बेडवरच आहे, तर मग मी नाही एक्सपेक्ट करू शकत.
हम्म. करेक्ट.
सो कुठेतरी मला तो एक्सेप्टन्स आणणं गरजेचं होतं.
हम्म.
आणि जो म्हणजे मला कुठेतरी माहीत होतं की असं होऊ शकतं.
होऊ शकतं. पण घरामध्ये ना खूप गोष्टी घडल्या, खूप राडे झाले, आरोप झाले, किस्से झाले. त्या सगळ्याच्यानं प्रत्येकाचा एक ट्रिगर पॉइंट असतो, तो त्यावेळेला मग माणूस शेवटी फुटतो.
हम्म.
तुझ्यासाठी तो असा पॉइंट कधी आला होता का? कारण का तू असं कधी कोणावरती आवाज चढवून किंवा तू कोणत्या भांडणात इन्व्हॉल्व आहेस हे कधी दिसलं नाही, पण तुला ते कधीतरी कुठेतरी मनातल्या मनात आतून होत असेल की अरे यार आता बोलला पाहिजे, पण तरी ते तू थांबवलंस तिथे.
नाही, I don't feel की त्या घरात जे मुद्दे किंवा त्या घरात जे घडतं त्या टाईप ऑफ कुठला माझा ट्रिगर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे माझा त्या मुद्द्यांमध्ये काय ट्रिगर असेल की अंडी चोरी होत आहेत, गॅसचं भांडं चोरी होत आहे, बॉडी वॉश चोरी होतोय किंवा <laughs> किंवा ह्याच्यात काय ट्रिगर असेल.
हम्म.
म्हणजे I feel ह्यात ट्रिगर पॉईंट असणं ही माझी पर्सनॅलिटी नाहीये.
हम्म.
म्हणजे पण जेव्हा माझ्या पर्सनल लाईफबद्दल बोललं गेलं ती गोष्ट मला आवडली नाही आणि तेव्हा मी माझ्या वेने जाऊन रुचिताला सांगितलं की हे चालणार नाही आणि शी वॉज व्हेरी सॉरी.
हम्म. हम्म.
पण तरी मी तिच्याशी बोललो नाही, दोन आठवडे बोललो नाही. आणि त्या दोन आठवड्यात ती पाच सहा वेळा मला येऊन सॉरी बोलली. So that was the only trigger for me की मी तुमच्या पर्सनल लाईफमध्ये जात नाही, तुम्ही माझ्या जाऊ नका. आणि जी गोष्ट मला खरोखर हर्ट झाली होती, so that was the only trigger.
आणि घरामध्ये बऱ्याच गोष्टी घडतात, पण तेव्हा ना ज्यावेळेस बाहेरून आपण बघतो तर तेव्हा ते खूप वेगळं असतं आणि आतमध्ये ऍक्च्युअल मध्ये वेगळं होतं. सो आता बाहेर आल्यानंतर तुझ्याही कानावरती खूप गोष्टी आल्या असतील, तर तुला असं आता काय काय गोष्टी कळल्यात की अच्छा की नाही हे तर असं घडलेलं पण हे दिसलं असं?
हो हो हो. मला एक गोष्ट खूप कन्फ्युजिंग वाटली की पहिल्या आठवड्यात जेव्हा उपोषण झालं होतं, चावी चोरी झाली होती, घरातला पहिला मुद्दा मी उचलला होता आणि आठवडाभर मी दिसलो होतो आणि त्या आठवड्यात मी स्वतःचा गेम केला होता, बेडरूममध्ये सगळ्यांना बसवून खरं खोटं केलं होतं.
हम्म. हम्म.
आणि ते सगळं झाल्यावर पण धक्क्यावर भाऊ बोलले की तुम्ही दिसलाच नाहीत. आणि ते मग मला आता कुठेतरी कन्फ्युजिंग वाटलं की भाऊंनी असं का केलं, आणि जे मला कदाचित वाटतं की मला त्यांचे एक्सपेक्टेशन माझ्याकडून अजून जास्त होते, पण ते एकच कन्फ्युजिंग फॅक्टर होता. आणि नंतर मग कॅप्टन झाल्यावर everything was in my favour.
Yeah.
आणि त्यानंतर मला अशी कुठली कन्फ्युजिंग किंवा आत वेगळं आणि बाहेर वेगळ्यावाली सिच्युएशन नव्हती.
हम्म.
एक सिच्युएशन मला खूप, मला असं वाटतं की आतमध्येच आम्हाला रुचिताचा आवाजाचा त्रास होतोय, पण बाहेर पण तितकाच होत होता.
हो.
<laughs> हो, एक्सेप्ट केलं.
<laughs> तर मला ऐकायचं, आयुषला कळलेला bigg boss कसा होता? जे बाहेर तुला ज्यावेळेस विचारलं असेल तेव्हा काहीतरी छान एक अज्युम केलं असेल किंवा काहीतरी ठरवून गेला असेल आणि तिथून आल्यानंतर आता तुला खूप गोष्टी तिथे कळलेल्या आहेत.
हम्म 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 हम्म
सो तुझ्यासाठीचा bigg boss कसा होता?
हो हो खरंच. बाहेरच्यांचा एक पर्स्पेक्टिव्ह आहे की बिग बॉस मध्ये भांडणं होतात, बिग बॉस मध्ये एकमेकांची लायकी काढली जाते, बिग बॉस मध्ये एकमेकांवर हात उचलला जातो, बिग बॉस मध्ये डिसिप्लिन नाहीये, बिग बॉस मध्ये ओरडाओरड होते. पण ऍक्च्युली बिग बॉस हे एक घर आहे जिथे नात्यांना किंमत आहे. Bigg Boss is about values, Bigg Boss is about emotion आणि Bigg Boss is about Maharashtra.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातला मराठी माणूस, त्याला काय आवडतं, त्याला काय नाही, तो किती इमोशनल आहे, आणि या सगळ्याचं एक समीकरण म्हणजे बिग बॉस आहे.
हम्म. हम्म. वाव.
आणि त्याचा जो मध्ये मध्ये जी भांडणं आणि खटके होतात तो त्याचा फक्त एक छोटासा भाग आहे, तो ते बिग बॉस नाही.
हम्म. मागे. हम्म.
बिग बॉस तुम्हाला मित्र देतं, बिग बॉस तुम्हाला अशी नाती देतं जे कदाचित आयुष्यभर टिकतील.
हम्म. हम्म.
बिग बॉस तुम्हाला तुमच्या आत असलेला माणूस दाखवतं, कारण तेव्हा जेव्हा तुमच्या बाहेर तुमच्या जवळचं कोणीच नसतं, जेव्हा तुमच्याकडे फोन नसतो, तेव्हा तुम्ही स्वतःच्या आत शोधता स्वतःला आणि तुमच्या आतला आयुष किंवा तुमच्या आत आतली मधुरा तुम्हाला सापडते.
Yeah.
आणि हे बिग बॉस आहे. बिग बॉस मध्ये येऊन आयुष्य बदलतं. बिग बॉस नंतर तुम्हाला सगळेच ओळखतात, त्यामुळे बिग बॉस हे खरंच नशिबात असलं पाहिजे.
<laughs> खरंय. तुला काय सापडलं तुझ्या? कारण का तू मगाशी मी ऐकलं बोलताना तुला की तू तू सत्तावीस वर्षामध्ये तू कसा आहेस हे तुला तिथे जाऊन एक काय म्हणतो एक व्हॅलिडेट तुला करायचं होतं.
व्हॅलिडेट करायचं.
सो काय व्हॅलिडेट केलं?
मी एक गोष्ट मला कळली की मी कुठल्याही सिच्युएशनमध्ये माझी पर्सनॅलिटी सोडणार नाही.
हम्म.
माझी पर्सनॅलिटी खरंच खूप स्ट्रॉंग आहे. माझ्या आईबाबांचे संस्कार खरंच खूप माझ्यावर असे बिंबवले गेले, ते नाही जात माझ्या. कितीही केलं तरी मी डिसरिस्पेक्टफुल नाही बोलत, मी माझं डिसिप्लिन, माझं माझं डेकोरम नाही खराब करू शकत.
हम्म.
फक्त मला एक ॲडिशनल गोष्ट जाणवली जी माझ्यात आहे की मी खरंच मैत्री करू शकतो.
हम्म.
मी स्वतःला खूप ब्लेम करायचो की मला मैत्री करता येत नाही, मी लोकांपासून लांब पळतो.
का
आधीपासून मला असं वाटायचं यार की मी तो एफर्ट नाही घेत, मला खूप कमी लोक लागायची, म्हणजे कमी लोक कमी प्रॉब्लेम्स, मला कमी लोकांचा विचार करावा लागायचा, मी खूप कमी लोकांमध्ये राहिलोय. पण इथे गेल्यावर एकाच महिन्यात माझे चार चार मित्र तर खूपच चांगले झाले.
इतके सगळे. हम्म.
म्हणजे करण, प्राजक्ता, सचिनजी, ओमकार ही चार लोक आहेत जी कदाचित बाहेर पण राहतील.
हम्म. हम्म.
आणि हे नातं बिग बॉसने दिलंय मला. कदाचित प्राजक्ता शुक्रेला मी कधी भेटलोच नसतो, ती गुडगावला राहते, तिचा आणि माझा काय संबंध होता.
हम्म.
ओमकार हेअर ड्रेसर होता, तो इन्फ्लुएन्सर होता, त्याचा आणि माझा काय संबंध.
हम्म.
विरार वसई त्याचं त्याचं काम करतो. सचिनजी खानदेशातून आले होते, कधी भेटले असते मला.
हो.
फक्त करण आणि माझा भेटायचा स्कोप होता, आम्ही ठाण्यात राहतो, <laughs> पण बाकी कोणीच कधीच भेटलं नसतं ग.
हम्म. <laughs>
आणि हे बिग बॉस मध्ये शक्य आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जे मी म्हटलं ना की बिग बॉस हा नात्यांचा शो आहे, हा हा नाती बनवून देतं, हा हा माणसाला खूप म्हणजे आयुष्यभरासाठी काहीतरी एक बदल घडवून देतं आणि तो ते ते शिकून आलोय मी तिथून.
हो. हम्म. शिकून जात. करेक्ट आहे. बरं, नाती जशी बनतात तशी नाती तुटतात सुद्धा इकडे.
हो, एक्झॅक्टली.
सो काय असे कोण लोक आहेत की ज्यांच्याशी तुला असं वाटतं की ठीक आहे, नाही राहिला कॉन्टॅक्ट तरी काही बिघडणार नाहीये?
म्हणजे गेमच्या मध्ये जे तन्वी आणि माझ्यात झालं की मला एका पॉइंटला असं वाटलं की मी आता तन्वीसोबत अजून राहिलो तर तन्वीलाच जास्त हर्ट होईल, कारण तिच्या एक्सपेक्टेशन्स वेगळे आहेत, माझ्या एक्सपेक्टेशन्स वेगळे आहेत, तिची इंटेन्सिटी वेगळी, माझी इंटेन्सिटी वेगळी आहे.
हम्म. हम्म.
सो तिथे मी एक पाऊल मागे घेतलं.
हम्म.
पण आता रिअल लाईफमध्ये मी जी चार मित्र म्हणालो ना, मला त्यांच्यासोबतच कॉन्टॅक्ट ठेवायला आवडेल. इतरांसोबत हाय हॅलो असेल तरी हा ओके हा, म्हणजे सर्कल मी मोठा करायला शिकले, पण खूप पण मोठा नाही करायचा मला.
जेवढा तेवढा. घरातले एक काडेपेटी कोण वाटतं किंवा एक बोलबच्चन कोण वाटतं?
प्रभू तो ओ हो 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 तो खूप स्मार्ट आहे, खूप हुशार आहे.
हम्म. बोलबच्चन.
तो असा पटकन इथून काहीतरी ऐकेल, तुला दिसणार पण आहे टेबलच्या मागे उभा असेल, इथून पटकन जाऊन काहीतरी तिकडे जाऊन सांगेल की अरे ते तिकडे तसं बोलत होते. आणि तो हवं तेव्हा तो क्यूट आणि लहान मुलगा प्रेझेंट करतो आणि हवं तेव्हा तो त्याचा फायदा घेतो.
हो, स्मार्ट पण प्ले करतो.
हो, सो तो म्हणजे कन्फर्म काडीपेटी. आणि दीपाली मॅम ऑफकोर्स, त्या पण इकडचं तिकडे करतात.
हम्म. बोलबच्चन कोण वाटतं तुला?
बोल बच्चन मला विशाल वाटतो यार, पण तो ऑन the face आहे, त्याला पण माहिती तो बोल बच्चन आहे.
हम्म.
सो तो तो ना तो गेमर आहे, तो फेक आहे, तो बोल बच्चन आहे, पण तो ते सगळं बोलून करतो. त्यामुळे मला त्याचं ते आवडतं पण की हा बाबा मी फेक आहे बाबा, हे बोलू नये.
हा. आणि घरामधला एक असा सदस्य जो तुला वाटतो आत्ता करंट सिच्युएशन मध्ये खूप स्मार्ट प्ले करतो?
मला आता तन्वी खूप स्मार्ट वाटते, म्हणजे ती खूपच, तिचा गेम खूप प्रॉमिनंटली दिसलाय आणि तिच्याकडे आता तिचा एक ग्रुप आहे राखी तिच्या फेवरमध्ये.
हम्म. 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 हो.
सो I think हा खूपच स्मार्ट मूव्ह आहे.
क्या बात आहे, फार मस्त वाटलं आयुष गप्पा मारून. आणि फार तुला आता अजून प्रश्न नाही विचारणार, तू खूप वेळ बोलतोस, बिग बॉस बद्दलच बोलतोस.
Thank you. <laughs>
सो आता I wish की आता लवकर तुझ्या नवीन प्रोजेक्ट बद्दल आपल्याला बोलता येईल, त्याच्यासाठी आपण भेटू.
Yes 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 of course.
so आता काय काय प्लॅन्स आहेत? खूप सारे प्लॅन्स असणार आहेत आता.
खूप आहे तर ऑफकोर्स, म्हणजे बिग बॉस केल्यावर आपण नजरेत येतो आणि माझा जर ऋतिकवाला ऍक्ट होता तो बराच पसरला आणि तो त्याच्यामुळे खरंच खूप लोकांच्या नजरेत मी आलो आणि खरंच खूप काम लाईन अप आहे.
येस. हम्म.
पण जसं जसं ते ऑफिशियल होत जाईल तसं तसं ऑब्व्हियसली कळत जाईल आणि आपण भेटत राहू. आणि मी नेहमी मला म्हणतो बो- म्हणतो की मला तुझ्यासोबत interview करायला नेहमीच आवडतं आणि आपण अजून असे खूप, I hope असे खूप interviews करू.
Definitely. Thank you so much and wish you all the best आणि लवकर लवकर बरा हो.
Yes, thank you, thank you so much. Thank you, thank you.
Yes, thank you.
Yes, thank you so much, thank.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.